बेपत्ता महिलेचा शोध होण्याबाबत वरील विषयास अनुसरून सविनय सादर की जेल रोड पोलीस स्टेशन, सोलापूर शहर, बेपत्ता रजिस्टर नंबर 44/2025, दिनांक 1/10/2025 मधील अर्जदार नामे अविनाश नारायण यर्झल, वयवर्ष 38, राहता मुथ्यलम्मा मंदिर जवळ, साखरपेठ, सोलापूर यांनी दिलेल्या तक्रारी अर्जावरून वरीलप्रमाणे बेपत्ता दाखल असून सदर अर्जदाराची बहीण नामे गायत्री नारायण यर्झल, वयवर्ष 40, व्यवसाय गृहिणी, राहता सदर ही दिनांक 30/9/2025 रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास कोणास काही एक न सांगता राहत्या घरातून निघून गेली आहे. ती अद्यापपर्यंत घरी परत न आल्याने नातेवाईकांकडे व तसेच मित्र मैत्रिणी यांच्याकडे चौकशी केली असता कोणास काही एक माहीत नसल्याबाबत सांगत आहेत व तसेच यातील बेपत्ता महिलेकडे मोबाईल असून परंतु तो सध्या बंद आहे. तिचा सर्वत्र शोध घेऊन कोठेही न मिळून आल्याने बेपत्ता रजिस्टरीत दाखल आहे. सदर बेपत्ता महिलेचे वर्णन खालीलप्रमाणे. बेपत्ता महिलेचे नाव व पत्ता: गायत्री नारायण यर्झल, वयवर्ष 40, राहता साखरपेठ, सोलापूर. रंग गोरा, उंची 5 फूट 3 इंच, शिक्षण 12वी पास, कपडे हिरव्या कलरचे टॉप व सलवार, भाषा मराठी, हिंदी, तेलुगू. तरी वरील महिलेचा होऊन मिळून आल्यास त्याबाबत इकडील पोलीस स्टेशनकडे कळवण्यास विनंती आहे.